संभाजी आरमारच्या या विद्यार्थी मेळाव्यात विद्यार्थी संघटनेच्या निवडी जाहीर करण्यात आल्या असून शहर प्रमुखपदी गणेश नागणे यांची निवड झाली. उपशहर प्रमुख रोहित वाघमारे, शुभम दासरी, आर्यन घुले, प्रदीप आडम, संपर्क प्रमुख निलेश मोटे, सचिव शुभम खंडागळे, सहसचिव रोहन घुले, तसेच इतर पदांसाठी आदित्य आडम, समर्थ डोंगरे, सुदर्शन शिवसिंगवाले, विवेक हलसगी आणि प्रसिद्धी प्रमुख यश कांबळे यांची निवड झाली. कार्यक्रमात मार्गदर्शन करताना संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी विद्यार्थ्यांना छत्रपती शिवरायांच्या विचारांचा वारसा जपण्याचे आवाहन केले. निर्भयपणे विधायक कार्य करून संभाजी आरमारचा लौकिक वाढवण्यासाठी योगदान द्यावे, असे त्यांनी सांगितले. कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे यांनी प्रास्ताविक केले, तर अजिंक्य पाटील आणि नूतन पदाधिकाऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन मनीष काळे यांनी केले. आभार प्रदर्शन गिरीश देवकते यांनी मानले. या कार्यक्रमाला संभाजी आरमारचे उपाध्यक्ष शशिकांत शिंदे, शहर प्रमुख सागर ढगे, दक्षिण तालुका प्रमुख ज्ञानेश्वर डोंबाळे, सोमनाथ मस्के, अर्जुन शिवसिंगवाले, राज जगताप, द्वारकेश बबलादिकर, राजू रच्चा, प्रदीप मोरे यांच्यासह अनेक मान्यवर व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते, ज्यामुळे मेळाव्यास उत्साही वातावरण प्राप्त झाले.